कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रथमच बुलढाणा जिल्ह्यात आले. त्यांनी शेगावचे संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. कामगार मंत्रालय फार मोठे असून कामगारांचे प्रश्न सोडवायचे आहेत, बेरोजगारांना काम द्यायचे आहे, त्यासाठी अभ्यास करून कामकाजाला सुरुवात करेल अशी भावना व्यक्त करून बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर आपण दावा केला नसून पार्टी जो आदेश देईल ते काम मी करत असतो, अशी प्रतिक्रिया फुंडकर यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
भावना, आपला मुलगा एवढ्या मोठ्या पदावर जातो आहे, त्यामुळे निश्चित या हा भावनिक क्षण आहे आणि पक्षाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे.
अरे
पक्ष नेतृत्वाच्या आभार. आणि आज आमच्या या सेवेला कुठेतरी न्याय मिळाला, त्यामुळे निश्चित तो जो आनंद असता भाऊसाहेबांचा तो कुठेतरी वेगळा असतो.
मोठ्या नेतृत्वांना डावलण्यात आलंय आणि मंत्रीपद तुमच्याकडे कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं, मोठी जबाबदारी.
नाही, आपण असं पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टीला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सतत ही बदलाची प्रक्रिया चालू असते. दरवेळेस नवीन नेतृत्व, दरवेळेस नवीन नेतृत्व आणि यातनंच काही पारखून हिरे हे वर जात असतात. आज आपण पाहिलं असेल देवेंद्रजी फडणवीस हे त्यातलं एक उदाहरण आहे, जे एक महापौरापासून आज मुख्यमंत्र्यापर्यंत ते पोहोचले. ते असतानाही मोठे नेते होते आणि आज आपण पाहिलं असेल की मोठ्या नेत्यांच्या फळीतले आज लोक जे आहेत ते वयोवृद्ध झाले आणि बरेचसे लोक आज हयात नाहीत, पण त्याच सक्षमतेनं देवेंद्रजी आज राज्य सांभाळतात आहे. ते याच्यामुळेच की मोठ्या नेत्यांनी त्यांना तयार केलं होतं, त्यातलीच ही प्रक्रिया आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात.
युवा नेतृत्व.
करण्याची ईश्वर मला शक्ती देईल, भाऊसाहेब मला शक्ती देतील. धन्यवाद.